सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या विविध मागण्यासंदर्भात स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीने गेले 3 ते 4 महिन्यांपासून पुराव्यानिशी निवेदन देऊन पत्रव्यवहार करून बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आलं. परंतु जिल्हा उपनिबंधक, सांगली विभागीय सहनिबंधक कोल्हापूर व सहकार आयुक्त पुणे हे आमच्या मागण्यासंदर्भात टाळाटाळ करत असल्याचं दिसून आल्याने, आपल्या कर्तव्यात कसूर करत असल्याने आज स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीने विभागीय सहनिबंधक हे सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असताना त्यांना गांधीगिरी पद्धतीने टोपी घालून सहकार कायद्याचं यांचं पुस्तक, निवेदन व गुलाब पुष्प देऊन अनोख्या पद्धतीने लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये अनागोंदी कारभार झाला असून मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला. 2019मध्ये बेकायदेशीरपणे 428 पदांची नोकरभरती बेकायदेशीर पद्धतीनं झाली आहे. नोटाबंदीच्या काळातील देखील मोठा भ्रष्टाचार झाला. असं अनेक मागण्या वारंवार आम्ही प्रशासनाकडे, सहकार विभाग प्रशासनाकडे कारवाई संदर्भात पुराव्यानिशी करत असून सहकार प्रशासन हे आपल्या कर्तव्यात कसूर करत असून कोणत्याही मागण्यांची जबाबदारीने दखल घेत नाहीत. त्यामुळे त्यांच्या कर्तव्याची जाण त्यांना करून देणे यासाठी स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीने सहकार कायद्याचे पुस्तक देऊन लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं. यावेळी स्वाभिमानी स्वराज्य सेनेचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत सदामते यांनी येणाऱ्या काळात जर सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संदर्भात कोणतीही ठोस पावलं उचलली नाहीत तर लक्षवेधी आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला. यावेळी जिल्हाध्यक्ष विक्रम मोहिते, जिल्हा युवक सचिव ओंकार काटे उपस्थित होते.
आज स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीनं सहनिबंधक कोल्हापूर यांच्याकडे गांधीगिरी पद्धतीनं टोपी घालून कायद्याचं अधिकाराचं सहनिबंधकांना पुस्तक देऊन निवेदन देण्यात आलं. गेली 3 ते 4 महिने झालं सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये जे 428 पदं भरलेली आहेत ही बेकायदेशीर पदं भरलेली आहेत. त्याचबरोबर सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये अनागोंदी कारभार झालेला असून मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार झालेला आहे. नोटाबंदीच्या काळातील भ्रष्टाचार आहे. असे अनेक मुद्दे आणि मागणी आम्ही वारंवार गेली 4 महिने झालं सहनिबंधक, सहकार आयुक्त पुणे, सांगली जिल्हा उपनिबंधक यांच्याकडे करत आहोत. परंतु आपल्या अधिकारवाणीचा हे जे प्रशासन आहे हे गैरवापर करत आहे, कर्तव्यात कसूर करत आहेत. म्हणून सहनिबंधक यांना भेटून आज आम्ही कायद्याचं पुस्तक त्यांचे असणारे कर्तव्य याची त्यांना जाण व्हावी म्हणून आम्ही ते पुस्तक त्यांना भेट म्हणून दिलेलं आहे. येणाऱ्या काळात जर सहनिबंधकांच्याकडून स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीनं असलेल्या ज्या काही मागण्या आहेत या संदर्भात जर कुठल्याही पद्धतीनं कारवाई होत नसेल तर लक्षवेधी आंदोलन करण्यात येईल असा या ठिकाणी मी इशारा देतो.